गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला मला थोडासा व्हिडिओ बना. दुर्गा मावला तुम्हाला बघायला आवडतं, पण दुर्गा माव जेवण करते बघा आप्पा संग हाय पलीकड. म्हणलं तोपर्यंत थोडंसं तुमच्या संग बोलावं, काय करमना झालं आहे बघा. तर तुम्हाला माहिती आहे, मी परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता, त्यात तुम्ही मला खरंच समजून सांगितलं, त्याबद्दल पण भारी वाटलं बघा. आणि मला जे वाटलं ते मी त्यात बोलले बघा. आणि त्या दिवशी भाऊजींचा बड्डे होता, मग ते बड्डेही केला. मी दिवसभर तिथंच होते, म्हणजे मी परत आलते घरी ओमची शाळा सुटल्यानंतर. पण घराला होतं कुलूप, ह्यांनी कुठे गेलं तर काय माहिती, कधी चावी घेऊन जात नाहीत आणि त्या दिवशी चावी घेऊन गेले ह्यांनी बाहेर जाताना बघा. मग मी थांबून थांबून तिकडल्या घरी परत गेले पूजाकडं. त्या टायमाला पूजाचा मेकअप करायचा होता. मग मी तिथनं थोड्या पोरांना खेळवलं, परत आले. तोपर्यंत त्यांनी आणखीन पण आलं नव्हतं माघारी. जवळजवळ मी 3:45 वाजता तिथंच होते बघा. मग राधूचं ट्युशन सुटतं 4 वाजता, मग तिचं ट्युशन सुटणार होतं म्हणून मी 15-20 मिनटं आधीच तिथनं निघाले, कारण वेळ लागतो चलत यायला दुर्गाला घेऊन. मग आले, मग घराला कुलूप होतं तोपर्यंत थोडा वेळ बसलो. मग राधू आली ट्युशनवरनं बघा. मग भाऊजींच्या बड्डेला आम्ही तिथं गेलो, ताई पण आले त्या बघा. तिथं तुम्हाला माहितीच आहे, ताई आले त्या इथं 7:30 वाजता आणि 8 वाजता तिकडे गेल्या. अर्धा तास थांबले, थोडा वेळ बोलल्या भाऊ ताई, आणि परत ताई गेल्या तिकडल्या घरी बघा. पूजा गेली ती फोटो हे काढायला. तिथं तुम्ही बघितलं असन बड्डे केला भाऊजींच्या लग्नाचा बघा. मग तिथं त्यांनी पण आले होते. तर तुम्हीच सांगा, तुमच्या घरात असं होतं का हो भांडणं झाल्यावर? आणि मी काय केलं एवढं चुकीचं, एवढं रागवायला? तर तिथं आलं बोललं नाहीत काय नाहीत. मी म्हणलं होतं जेवण हे करा त्यांना, नको मला जेवायला म्हणलं, येऊ द्या, नको येऊ राहतेतच म्हणतात. का तर राग आलाय, मला सांगून नाही गेली. सुधीत होता का सांगून जायला? मला सांगून नाही गेले आणि कुठं गेले? असं काय लोकाच्या घरी गेली होती, परक्याच्या घरी, तेव्हा कामासाठीच गेली होती ना. असं वेगळं फालतू काम पण नव्हतं ते. पोरीचा डबा गेला द्यायला गेले ते राधूचा सागरकड बघा. मला सांगूनच नाही गेले. तुम्ही कुठं जाता का मला सांगून म्हणा? प्रत्येक बारीला विचारावं लागतं आणि विचारलं की म्हणतात हटकले का? मग विचारायचं पण बंद केलं परत. मग माणसाला माहीत असतं का कुठं चालल्यात कुठं नाही? मग माणसाने स्वतःहून सांगायचं ना बायकोला, मी बाहेर चाललो आहे, मला वेळ लागन यायला. दिवसा एक ठीक आहे, संध्याकाळनं तरी म्हणतात मला सांगून नाही गेले, हिला दाखवतो घरात पण घेऊन काय घरात पण घेत नाही. बराच वेळा म्हणलं होतं बघा. आणि इकडं बड्डे केला येताना पण म्हणतात नको येऊ राहतेतच. म्हणलं पोरगी हिथंच आहे, तिची शाळा आहे सकाळ, लावतेत ना शाळेला, का तर दप्तर तिचं तिथंच होतं बघा. ट्युशन सुटला पण आम्ही तिकडंच गेलो होतो परत.
मग कधी चावी घेऊन जात नाही त्या दिवशी कशाला चावी न्यायची? ठेवायची नाही तर कुठंतरी गॅलरीत कुठली तरी खून करून बुटात म्हणा कुठं कशा खाली म्हणा ठेवायचे. आमचं आम्ही तर घरात आमचं काम केलं असतं, अभ्यास केला असता राधून, तिचं तिचं बघितलं असतं. तर चावी घेऊन गेल्या. तर मला वाटलं बोलते ना आल्यावर, तरी बोललं सुद्धा नाही. तर कालच्यापासून बोलत नाही. जेवायचं का हो? नको जेवायला, दिला तरच खायचं, नाही तर खायचं पण नाही. आता पण जेवण वाढले, नाही खायचं मला. तसं टेबलवर ठेवलं आहे, दाखवते बघा तुम्हाला. आप्पा पण जेवतात इकडे किचनमध्ये आहेत. तर तुमच्या इथं असतं का हो कुठं थोडं भांडणं झालं तरी माणूस बोलतच ना. आणि तुम्हाला पण माहिती आहे मी काय चुकीचं केलं बरं, मला सांगून नाही गेली. स्वतःचंच घर आहे ना, भावाचं आईचं आपलंच घर आहे ना, सांगून जायला असं काय. इरवारी मला नसलं जायचं यायचं तिकडं तरी मला बळच ओढ ओढून नेतात, माझं काम ठेवून मला नेतात. आणि गेली म्हणून डबा द्यायला काय बिघडलं? असंच आहे तसंच आहे लेच व्हायला लागले. तुम्ही पण ऐकलं असं बघा. मी काल ह्यांचा व्हिडिओ बघितला, तोपर्यंत बघितला नव्हता मी, मला डोकंही दुखत होतं म्हणून काय बघितला नव्हता. मीच त्यांना तसं म्हणलं किती राग येईल का, माझी चुकी झाली का ह्यांच्या संग लग्न करून? असंच असतं, लय शिकल्याला नवरा केला की असंच असतं, कशानं आपण खुसपाट काढायचं, एका शब्दाला लावून घ्यायचं, परत बोलणं म्हणजे राग येतो आणखीन. म्हणजे त्यांची चुकी असून मीच त्यांना पाणी लावायचं सारखं सारखं. माझं काय चुकी नसून पण मीच होऊन बोलायचं. त्यांची चुका असते तर मला एवढं बोललं असतं का होऊन? म्हणजे मीच लय पुळका दाखवायचं, असंच करा, होय हो तसंच करा, जेवणच करा, जेवायला धरा, काय झालं एवढं नाही बोलायला. स्वतःहून तर एक शब्द पण बोलत नाहीत. दर बारीने मीच लवतं घ्यायचं. मीच काय पाप केलंय काय माहिती, सगळं मीच खपून घ्यायला. आणि कोणाला सांगायचे तर पंचायतच कसं सांगावं, आणखीन जास्त भांडणाला कारण होतं. पूजाला सांगावं, आत्याला सांगावं तर माझ्याविषयी त्यांचं कान भरते काय, तिथं काय सांगायची गरज होती, लगेच असं म्हणतात. त्याच्यामुळं कोणाला सांगता पण येत नाही, काय नाही बघा. त्यांना सगळ्यांना माहिती आहे म्हणून मी बोलते तुम्हाला बघा. लगेच काय पण म्हणतात. दिवशी ताई पण आलत्या, कधी कधी बघा ताई समजून सांगतात ह्यांना. दिवशी ताईसुद्धा बोलला नाहीत काय. मला लय आशा लागली होती, ताई म्हणत्या भावड्या बोल की रं तिच्या संग. ताईंच्या व्हिडिओत बघा, ताई त्यांच्या संग बोलत होत्या, मी तिथंच होते. ते बोलायला लागलो, मी निघून आले किचनमध्ये, चहा ठेवला होता ताईंना मी.
मला वाटलं ताई आता बोलत्या परत म्हणत्या, व्हिडिओत पण नाहीत बोलल्या आणि परत पण नाहीत बोलल्या. चहाही केला ताईंना चांगला प्यायला, त्यांना दुधाचा चहा आवडतो म्हणून बघा. आणि थोडा वेळ थांबल्या थांबल्या आणि तिकडल्या घरी गेला. मला वाटलं दोन शब्द समजून सांगते आणि ताईने सुद्धा काय सांगितलं नाही, व्हिडिओत पण नाही आणि असं पण नाही तसं पण नाही बघा. कोणीच काय म्हणलं नाही. मग परत बघा भाऊजींनी सांगितलं कशाला भावंडं भांडणं करतोय म्हणून, जा वहिनीला घरी घेऊन. मी आले तर घराला कुलूप होतं, नाही आणलं मला ह्यांनी बघा. मग भाऊजी आले इथं, मग गप बसलं. सांगितलं भाऊजींनी डबा तर द्यायला आलत्या का लोकाच्या घरी गेलत्या का तवा, आणि कितीक वेळाचा 5-10 मिनटाचा रस्ता, असं काय लय वेळ दुसऱ्याच्या घरी गेले होते. तर म्हणतात मला सांगूनच नाही गेली. मग भाऊजी म्हणलं बघा त्यांना सांगून नाही आल्या म्हणून काय झालं, तू तर आलताच ना म्हणलं, 10-15 मिनटांनी मागं आलंच ना म्हणलं, मोबाईल फेकून गेला ओटीत परत. आणि मग तिथं तरी बोलायचं ना तू होऊन, तरी पण काय नाही गप्प बसलं, काहीच बोललं नाही. नुसतं तेवढ्या शब्दाला सांगितलं नाही सांगितलं नाही. मी 4-5 वेळा उठवलं तेव्हा उठलं नाही. तर मग ह्यांची वाट कवर बघणार, 9च्या आधी राधूची शाळा सुटते जेवण कराय बघा. म्हणून मी वैतागून वैतागून दुर्गाला घेऊन गेलते, मोबाईल गडबडीत घरीच राहिला होता. आधीच तर त्या रस्त्याने जायला चढ आहे आणि आता उतार आहे, तिला घेऊन चालायचं लय जीवा येतं माझ्या तर बघा. आधीचं हातपाय पेकळलेलं होतं आणि धाप भरती, हिथून तिथून घरापर्यंत चढच आहे. तिला घेऊन चालायचं म्हणलं हातपाय पाकडून जात्यात. दुर्गा थोडीसुद्धा चलत नाही रस्त्याने, काकलच घे म्हणते. आणि लय डोकं ते दुखतंय मला तर, बळच हे करते तुमच्या संग बोलते बघा. कालच्यापासून काय झालंय काय कळलंच नाही मला, असं नुसतं कणकणी आल्यासारखं होतंय, डोकं दुखतंय, डोळं जळजळ होत्यात. म्हणते तुझं सारखं दुखत असतंय, म्हणून वातावरणच खराब आहे 2 दिवस झालं. काय कामात मनच लागत नाही कराय, बळच करते. आता पण कामे झाले, स्वयंपाक हे झालाय, फक्त हे भांडी आणि धुणं राहिलंय धुवायचं. पोरांना शाळेत हे लावलं आणि आता राधू पण येईन थोड्या वेळानं बघा शाळेत, 1-1.5 तासानं शाळेतून येईन. आणि ओम पण गेला शाळेत, तो पण रडत होता मला नाही जायचं शाळेत म्हणून. बळच त्याला नादी लावला आणि त्याचं आवरलं. त्यांना म्हणलं पोराला शाळेत सोडा, एक नाही दोन नाही, तसंच गप बसलं. ओम म्हणला चला ना पप्पा उशीर होतोय. 10:15 वाजता शाळेत सोडवलं त्याला. मग मी बोलल्या किती राग आहे, 10ला शाळा भरते त्याची. तर आप्पा इथं सकाळपासून झोपले होते आणि थोडासा राडा आवरला. म्हणलं आता राडा आवरा होत्या, रकाची घडी घालायची राहिली बघा. आणि चला एखादी गोळी आणून खावं वाटतंय, तर मेडिकल आहे बघा, तिथनं दुर्गाला घेऊन जाते तिथं आणि एखादी गोळी आणते, तेवढंच मला बरं तरी वाटतं. कुठं गेलं आपण जेवण करून, कुठं गेलं, गेलं वाटतं बाहेर. दुर्गा दुर्गा परत ताई आणखीन म्हणायच्या मी व्हिडिओच बघितला नाही, कारण बड्डे दिवशी बघा ताई काय रानातलं काम बिम काय करत नाही, त्या मला म्हणतात मला काहीच माहिती नाही, काय बोलावं तर पंचायत पण आहे. ताईला कशाला उगाच मध्ये घ्यायचं तसं पण म्हणाय, पण ताई दरबारीने सांगतात, ताईंचं ऐकतात बघा ह्यांनी, आत्यांपेक्षा ताईंचं आणि भाऊंचं ऐकतात. दुर्गा कुठे गेली? इकडे. दुर्गाला आंघोळी घातली, गन पावडर काय केलं नाही दुर्गाला. इकडे आप्पा कुठे येतं? आप्पा कुठे येतं? आप्पा हायत. मला वाटलं कृष्णालाच आणाय गेलं, टाइम आहे त्याला आणायला. चल जाऊ द्या, घेते आपला आता कपडे धुवून. काय होतं ते कळा नाही, दहा पेक भरायची राही नाही कसलीच. काय देवाने माझ्या मागं हुटकान लावलं ह्या दुखण्याचं काय माहिती, थोडंसुद्धा राहिना झालं. लवकरच वर जाते काय असं वाटायला लागलंय मला तर. ती म्हाताऱ्या माणसांना कशी धाप भरते बघा, सेम मला तसंच होतं या, दम का भरतो ते माहिती नाही मला. आणि ते राहेना पण कशाने, गोळ्या औषधाने ह्याने नुसती पोटात आग पडते आणि दम भरतोय, असं होतंय. तर जाऊ दे आता व्हिडिओ लय मोठा होतंय, तर बस करते, बाय. राधा आल्या थोडासा व्हिडिओ घेते, तिथं काहीतरी सांगायचंय, बघू ते आल्यावर सांगते तुम्हाला, संध्याकाळनं टाकते बघा.